मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून पित्याने पाच जणांशी संगनमत करून दुचाकीवरून जाणाऱ्या पिता पुत्राला जीपने पाठीमागून जोराची धडक देऊन चाकाखाली चिरडून मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये मुलगा जागीच ठार झालाय.
याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील ओझर येथील शिवराम एकनाथ मोरे हे शेती करून ऊसतोड मुकादम म्हणून काम करतात. शिवराम मोरे यांचा भाचा विशाल नवले याचे धुपखेडा येथील सचिन भागचंद वाघचौरे यांच्या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. त्यातून त्यांनी प्रेमविवाह केला. याचा राग वाघचौरे यांच्या मनात होता. गुरुवारी दुपारी शिवराम एकनाथ मोरे आणि त्यांचा मुलगा पवन शिवराम मोरे हे दुचाकीवरून स्वतःच्या गावी ओझर येथे जात असताना शिवराम मोरे यांच्या भाच्याने मुलीशी प्रेमविवाह केल्याचा मनात असलेल्या रागावरून आरोपी सचिन भागचंद वाघचौरे याने इतर पाच जणांशी संगनमत करून जीपने दुचाकीवर जाणाऱ्या मोरे पिता पुत्रांचा पाठलाग करून त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. यामुळे शिवराम आणि त्यांचा मुलगा उंच उडून रोडवर पडले होते. आरोपींनी पुढे जाऊन जीप वळवून आणत पुन्हा शिंदे यांच्या अंगावर घालून चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करून त्यांना जखमी केले. तसेच रोडवर पडलेल्या शिवराम मोरे यांच्या मुलाच्या डोक्यावरून चाक नेऊन त्याला गाडीखाली चिरडून जागीच ठार केले. ही घटना शेंदूरवादा ते सावखेडा रोडवरील राष्ट्रमाता शाळेजवळ घडली आहे. या प्रकरणी शिवराम एकनाथ मोरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सचिन भागचंद वाघचौरे याच्यासह पाच जणांविरोधात वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने हे करत आहेत. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.